मला फोन लावला काय?
नाही ना, हे शूटिंग करतो याची. म्हणजे काल पण जाम होता, आज पण जाम आहे. बघा ना, किती बापरे, एवढा मोठा जाम आहे. बघा, इथं दिसतं पूर्ण. किती लांब जाम बघा का, किती लांब, किती लांब आहे बापरे.
न्यूज बघू काय?
हा हा बघा, बातमीला दाखवा, बघा काय बातमीला एवढ्या एवढं दाखवणार ना लगेच.
आले असते.
ठीक आहे, आज परत जाम. बापरे. आता आपण काय दिसणार ना आपलं जाताना काय,
हां,
आपल्याला दिसणार जाताना काय. एवढा पूर्ण जाम पुन्हा कामशेत घाटाच्या पुढं पण आहे ना पासून, खंडाळ्याच्या आधीपासून त्रा जाम आहे. सिंहगड आहे ना, सिंहगड इन्स्टिट्यूट, त्याच्या आधीपासून जाम आहे. बापरे. खंडाळा सिंहगड इन्स्टिट्यूटपासून जाम आहे. हे आता कुठपर्यंत चाललं आहे? कामशेत घाटात येईल. हे बघा, लोक उभे आहेत सगळे बाहेर.
काय झालं विचार तिकडे त्यांना.
त्यांना काय कळणार ना, त्यांना काय कळणार आहे? ते विचार आपलं, ते आपल्या विचारानं काय झालं ते, आणि आपण उलटा येतो ना सर.
आपण पोचू ना?
हां, आपण आपलं काय ना, आपल्याला आपल्याला काय झालं ना. बापरे, अजून लांब आहे.
क्लिअर होत असेल तर तासाभरात पण होऊ शकतं ना?
हां, लगेच लगेच. म्हणजे आता पुढं झालं काय कळत ना आपल्या सर, नक्की काय झालं ते. आता आपण ते आपण तर आलो ना सर, आपण आलो ना, आपल्याला दिसलं नाही.
सुटतील ते गाड्या आता.
हां सर.
आपण फास्ट आलो.
हां, आपण तरी पण दिसलं पाहिजे ना आपल्याला काय झालं असं तर. ठीक आहे.
वीस किलोमीटर झाली भाऊ.
नाही नाही, दोन चार पप्पा आठ दहा किलोमीटर असेल, आठ दहा किलोमीटर, आठ दहा असेल.
हां
ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे. आता का कुठं कामशेत बोगदा आला ना, तुमचा बोगदा हा कामशेतचा.
हां.
हां, कामशेत बोगदा एक. बापरे.